चला मुलांनो, दिशा लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, दिशा किती आहेत? मुख्य दिशा 4 आणि उपदिशा 4. आता याची नावं आपल्याला सांगता येतात, पण कोणत्या दोन दिशांच्या मध्ये कोणती दिशा आहे हे आपल्या लक्षात राहत नाही पहा, आणि त्याच्यामुळे उत्तरही चुकतात. म्हणून एक सोपी मी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, दिशा कशा लक्षात ठेवायच्या. पहा, आता हे वाक्य काय लिहिलंय मी, आदन पवा वाजतो कसा उ ई पो. आता हे वाजतो आणि कसा हे शब्द आपल्याला विचारत नाही घ्यायचे. आदन पवा उ ई पो. आता नेहमी आपल्याला माहिती आहे की नकाशाची वरची दिशा कोणती असते? उत्तर. मग उत्तरेच्या बरोबर अपोजिट काय असते? दक्षिण. त्याच्यानंतर या बाजूची कोणती असते? पूर्व. आणि पूर्वेच्या विरुद्ध कोणती असते? पश्चिम. आता पहा, याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल. पहा, आ the न द आ, इथं काय येणार? आग्नेय. कोणती येणार? आग्नेय. आ the न, न पासून कोणती उपदिशा सुरू होते? नैऋत्य. आ the न प वा, वा पासून कोणती येईल? वायव्य. आणि वाजतो कसा? उ ई, म्हणजे इथं काय येणार? ईशान्य. आणि पू पूर्व. म्हणजे पहा, आ the न म्हणजे आग्नेय, दक्षिण, नैऋत्य. नंतर प वा, पहा आग्नेय, दक्षिण, नैऋत्य. आ the न प वा, प वा म्हणजे पश्चिम आणि वायव्य. नंतर वाजतो कसा, आपल्या लक्षात राहण्यासाठी आपण केलंय पहा, लक्षात राहण्यासाठी. उ ई पू म्हणजे उत्तर, ईशान्य आणि पूर्व. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात येतं, एवढेच शब्द लक्षात ठेवायचे. आदन पवा वाजतो कसा उई पू, वाजतो कसा हे काढून टाकायचं आणि याच्यावरनं पूर्ण आठीच्या आठी दिशा तुमच्या अगदी परफेक्ट लक्षात राहतात. कोणती दिशा कोणत्या दोन दिशांच्या मध्ये आहे हे पण लक्षात येतं पहा. मग पहा, याच्यावरून किती पटकन आपल्याला कोणताही प्रश्न विचारला तरी उत्तर सांगता येईल. मग सोपी आहे की नाही ट्रिक? ही ट्रिक लक्षात ठेवण्यासाठी एवढं वाक्य पाठ करायचं, आदन पवा वाजतो कसा उई पो. आणि त्याच्यावरनं उत्तर दिशा वरती असते, दक्षिण इकडं असते, पूर्व पश्चिम, आणि त्याच्यावरून वरनं आपल्याला मधल्या उपदिशा लिहिता येते. आणि या प्रकारे सर्व दिशा आपल्या लक्षात राहतील. आहे की नाही सोपं? आवडली का ट्रिक? बुद्धिमत्तेमध्ये दिशा या टॉपिकवरचे असे प्रश्न विचारले जातात पहा. बघा किती मजेशीर आणि छान प्रश्न आहे, वाचला तर खूप अवघड वाटतो पहा. बघा, जर ईशान्येला पश्चिम दिशा म्हटली, आता सगळं गणित वाचत नाही बसायचं पहा, पहिली ओळ वाचली आपण. बघा, ईशान्येला पश्चिम दिशा म्हटली, आग्नेयेला उत्तर दिशा म्हटली, तर पश्चिमेला काय म्हणावे लागेल? आता ईशान्येला पश्चिम दिशा म्हटली आणि पश्चिमेला काय म्हणावे लागेल हे पाहायचे. मग आता दिशा आपल्याला याच्यासाठी अगोदर माहिती असणं पाहिजे पहा. मग या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं का दिशा कशा लक्षात ठेवायच्या त्या. मग पहा, ईशान्येला पश्चिम दिशा म्हटलं. आता ईशान्य दिशा कुठे आहे? ही इथं आहे. आणि तिला काय म्हटलं? पश्चिम दिशा. म्हणजे ईशान्यकडून आपण घड्याळाच्या उलट्या दिशेने आलो पहा. ईशान्यपासून पश्चिमेकडे किती घरं आलो? 1 2 3 घरं आलो पहा. ईशान्यकडून पश्चिमेपर्यंत यायला किती घरं आलो आपण? 3 घरं आलो. तेवढेच 3 घरं आपण पश्चिमेपासून पुढे जावे लागेल पहा. पश्चिम दिशेपासून 1 2 आणि 3 म्हणजे कोणती दिशा येणार आहे पहा. 1 2 3 म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने आपण फिरलोय. ईशान्येला पश्चिम दिशा म्हटलं तर 3 घरं यावं लागलं, म्हणजेच 135 अंश आलोय पहा आपण. तसंच या ठिकाणी जायचं, पश्चिमेपासून 3 घरं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने जायचे पहा. म्हणजे कोणती दिशा येते? आग्नेय दिशा. म्हणजे पश्चिमेला कोणती दिशा म्हणायला लागेल? आग्नेय दिशा. आहे की नाही मजेशीर प्रश्न? आवडली का? चला मुलांनो, दिशा या घटकावरील आणखी एक मजेशीर प्रश्न घेऊन आलो पहा आपण. पहा प्रश्न काय आहे? पूर्वेला नैऋत्य दिशा म्हटली, पश्चिमेला ईशान्य दिशा म्हटली, तर दक्षिणेला काय म्हणावे लागेल? बघा आता पहिली ओळ वाचायची पहा. पूर्वेला नैऋत्य दिशा म्हटली तर दक्षिणेला काय म्हणावे लागेल? आता पूर्व दिशा कुठे आहे? इथं आहे पहा. आणि पूर्व दिशेला काय म्हटलेलं आहे? नैऋत्य दिशा म्हटले पहा. म्हणजे पूर्वेपासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, घड्याळातील काटे जसे फिरतात क्लॉकवाईज त्याप्रमाणे जर आलो आपण तर पहा 1 2 3 घरं फिरलोय पहा आपण आणि नैऋत्य दिशा आली. तसंच पश्चिमेला ईशान्य दिशा म्हटलं पहा, ते पण तसंच आहे, पश्चिमेला ईशान्य म्हटले बरोबर 3 घरच. पण आपल्याला विचारलंय काय बघा, आपल्याला जे विचारलं आहे ते काय आहे? दक्षिणेला काय म्हणावे लागेल? मग दक्षिण दिशा कुठे आहे? इथं आहे. मग या दक्षिण दिशेपासून आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 3 घरं पुढे जावे लागेल. 1 2 आणि 3 म्हणजे कोणती दिशा येणार आहे? ती वायव्य दिशा येणार आहे. आहे की नाही सोपं उत्तर? दक्षिणेला कोणती दिशा म्हणावी लागणार आहे? मग वायव्य दिशा म्हणावी लागणार आहे. तुमच्या लक्षात येत आहे? या ठिकाणी ज्या दिशा दाखवल्यात तर त्या घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरलेले आहेत पहा. पूर्वेला नैऋत्य म्हटलं म्हणजे 3 घरं आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरलो. तसंच दक्षिणेला काय म्हणावे लागेल तर तीच ट्रिक वापरायची की दक्षिणेपासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 3 घरं पुढे जायचं, आपलं उत्तर आलं वायव्य. आहे की नाही सोपं? म्हणजे आवडलं असेल हे तर लाईक अँड शेअर करा.